लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले.
योजनेअंतर्गत तालुक्यातील एकमेव आदर्श शाळा आहे. आमच्या शाळेचा गुणवत्ता विकासच्या दृष्टीने आम्ही सर्व येथील शिक्षक आणि मी मुख्याध्यापक सगळं व्यवस्थापन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्याला त्याच्या क्षमतेनुसार त्याला सगळ्या क्षमता येणं हे गरजेचं आहे. त्याकरता आमचा सर्व प्रयत्न आहे. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत या शाळेमध्ये एकूण 110 विद्यार्थी आहे. जवळपास 99% विद्यार्थी शाळेमध्ये उपस्थित असतात. उपस्थितीच्या बाबतीत समाधानकारक कार्य आहे. गुणवत्तेच्या बाबतीत आम्ही थोडं मागे आहोत, पण त्याकरता आमचे प्रयत्न सुरू आहे.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा तिडंगी या ठिकाणी मी सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत आहोत. मागील एक वर्षापासून या शाळेमध्ये मी कार्यरत आहोत. मागील एक वर्षाचा विचार करता आपल्या देशातील संस्कृतीचा विकास आणि त्यासंबंधी विद्यार्थ्यांना माहिती व्हावी या संदर्भात आम्ही बरेच उपक्रम राबवले. त्यामध्ये सण त्योहार असेल, समजा रक्षाबंधन असेल, पोळा असेल किंवा आणखी इतर काही सण वगैरे असेल, त्या संबंधात आम्ही बरेच उपक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत. एक तो सांस्कृतिक कार्यक्रमाचा भाग आहे. त्याचबरोबर पुढील जानेवारी फेब्रुवारी महिन्यात ज्या वेळेला क्रीडा स्पर्धा वगैरे होतील त्या संदर्भात आमची त्या दृष्टीनं तयारी करण्याची एक आम्हाला संधी त्या ठिकाणी आहे. आणि आम्ही या क्रीडेच्या बाबतीमध्ये आम्हाला फार मोठं काम करायचं आहे, कारण विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी फार उत्साह आणि गाववाल्यांचा आम्हाला त्या ठिकाणी फार सपोर्ट असतो.
स्तुत्यनीय आहे, वाखाणण्याजोगे आहे. परंतु एकंदरीत या शाळेचा भौतिक दृष्टिकोनातून जर विचार करायचा बघितला तर शासनाकडून मिळणारे जे शाळेला जे अनुदान आहे, ते दरवर्षीला जे मिळणारं अनुदान आहे ते कुठेतरी कमी पडत आहे. त्यामुळे शाळेची रंगरंगोटी, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सहली किंवा क्रीडा साहित्य म्हणा किंवा संगीत साहित्य या सर्व भौतिक गोष्टी करतेवेळी कुठेतरी मुख्याध्यापकाला या ठिकाणी अडचणी जात आहे आणि त्यामुळे जो सर्वांगीण भौतिक विकास या शाळेचा व्हायला पाहिजे तो त्या पद्धतीनं कुठेतरी होत नाही आहे, तो मागे पडत आहे.
क्रीडा साहित्य.
तेव्हा या माध्यमातून शासनाला अशी विनंती राहील की हा जो दरवर्षी येणारा जो शाळेसाठी जो फंड आहे तो कमीत कमी 1-1.25 लाखापर्यंत मिळायला पाहिजे. त्यामुळे शाळेची सर्वांगीण गुणवत्ता जी आहे ती टिकून राहील आणि ही शाळा तालुक्यातच नाही तर जिल्ह्यामध्ये सुद्धा अव्वल दर्जाची मानल्या जाईल आणि ती व्हायला पाहिजे अशी आमची शाळा व्यवस्थापन समितीची सुद्धा अपेक्षा आहे. त्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती गावाच्या माध्यमातून, लोकवर्गणीच्या माध्यमातून सतत शाळेला ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने मदत करून शाळा कशी अव्वल दर्जाची तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नेता येईल यासाठी सतत प्रयत्न चालू आहे. आता नव्यानेच एक शाळेत नवीन इमारत या ठिकाणी 1-1.5 कोटीचं काम शासनाकडून मंजूर झालेलं आहे. त्या कामाला सुरुवात झाली आहे, परंतु ते काम सध्या मंद स्थितीत सुरू आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना त्या पडक्या जडक्या गळणाऱ्या इमारतीमध्ये बसून शिक्षकांना वर्ग घ्यावे लागतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनासुद्धा पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडा त्रास होत आहे. तेव्हा या माईकच्या माध्यमातून सांगायचं एवढंच की शासनाने त्याकडे सुद्धा लक्ष देऊन ती नवीन इमारत तातडीने लवकरात लवकर उभारावी, जेणेकरून विद्यार्थ्यांची या ठिकाणी गैरसोय होणार नाही. एवढेच या ठिकाणी माझं मनोगत मी व्यक्त करतो आणि थांबतो.
ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat 24, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.